नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, पार्थ आता पिहूला सोबत घेऊन आलाय नंदिनीसमोर. त्याच्या हातात लव्ह लेटर आहे आणि आता त्याने खरं खोटं करायचा निर्णय घेतला आहे. नंदिनीला आता तो सर्व काही सांगतो की कशाप्रकारे हा विषय झालेला आहे आणि पिहूसुद्धा आता म्हणते की यात पार्थदादाची काही चुकी नाही आहे, हे सर्वस्वी मी केलेलं होतं. आणि मग आता नंदिनीला कळालं आहे की पार्थची याच्यात काही चुकी नाही आहे. दुसरीकडे आता वसूने रम्याला कॉल करून सांगितलं आहे की रम्या, आता काळजी करायचं काही काम नाही आहे, कारण आता नंदिनी आणि पार्थचं लग्न मोडलं आहे, तेव्हा आता तुलाच आम्ही उभं करणार आहेत पार्थच्या लग्नासाठी. तर दुसरीकडे आता नंदिनी घरी आलेली आहे आणि तिच्या आईवडिलांना ती समजावते की तुमचा काहीतरी गैरसमज झाला होता, पण आज मी पुराव्यासकट पाहिलं तर यात पार्थची काही चुकी नाही आणि माझा विश्वास तर होताच त्यांच्यावरती, त्यामुळे आमचं लग्न होणार. तेव्हा आता तिच्या घरचे म्हणतात की अगं पार्थचं जाऊ दे, पण त्या वसूचं काय? तुझं लग्न झाल्यावर ती तुमच्याच घरात राहणार आहे ना, मग ती तुला किती त्रास देईल, तिने तशी आम्हाला धमकीच दिलेली आहे, तेव्हा तुझ्या पुढच्या आयुष्याचं काय, स्वतःला खड्ड्यात टाकून घेऊ नकोस. तरीसुद्धा नंदिनी मात्र आत्मविश्वास दाखवते की माझा माझ्या पार्थवर पूर्ण विश्वास आहे आणि पार्थच्या आईवडिलांवर सुद्धा, त्यामुळे ती राहीत माणसाशी मला काहीही घेणं देणं नाही आहे, तेव्हा हे लग्न होईल. तेव्हा असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहायला विसरू नका. लग्नानंतर होईलच प्रेम अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.